Raigad जिल्ह्यात मोठी आर्थिक उलाढाल असलेल्या नेरळ ग्रामपंचायतीच्या सरपंच यांच्या भ्रष्ट व मनमानी कारभाराला कंटाळून नेरळ ग्रामपंचायतीचे उपसरपंच मंगेश मस्कर यांच्यासह 8 सदस्यांनी आज नेरळ ग्रामपंचायत कार्यालयात जाहीर पत्रकार परिषद घेत सरपंचांच्या कारभाराची पोलखोल करीत आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याचे जाहीर केले. नेरळ ग्रामपंचायत ही नागरी समस्या, भ्रष्टाचार, मनमानी कारभार अशा विषयामुळे नेहमीच चर्चेचा विषय बनली असताना तसेच नेरळ ग्रामपंचायतीची निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपली असताना गुरुवारी नेरळ ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपसरपंच मंगेश मस्कर यांच्यासह 8 सदस्यांनी राजीनामा दिला. यानंतर पत्रकार परिषद घेत सरपंच उषा पारधी यांच्या भ्रष्ट तसेच मनमानी कारभारामुळे राजीनामा दिल्याचे उपसरपंच मंगेश मस्कर यांनी स्पष्ट केले. सरपंच पारधी या सदस्यांच्या सूचनांकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळे गावाची परिस्थिती भयाण झाली आहे. त्यांचे पती ग्रामपंचायत कर्मचारी आहेत, मात्र त्यांनी 3 वर्षांत कोणत्या विभागात काम केले असा सवाल मस्कर यांनी उपस्थित केला. तसेच नेरळवासियांच्या आरोग्याच्या प्रश्नाकडे सरपंचांनी दुर्लक्ष केल्याने नेरळमध्ये कचऱ्याचे ढीग साचल्याचा आरोप केला. शिवाय पदाचा गैरवापर करत सरपंच पाणीबिल कमी करून देत असून त्यात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप म्हस्कर यांनी केला आहे. ग्रामपंचायतीचे कर्मचारी थकीत वेतनासाठी आंदोलन करत असताना सरपंचांनी बेकायदेशीरपणे ग्रामपंचायत कार्यालय रात्री 11 वाजेपर्यंत सुरू ठेवत 15व्या वित्त आयोग निधीतून सुमारे 14 लाख रुपये वस्तू खरेदीसाठी काढले. प्रत्यक्षात वस्तू खरेदी केल्या नव्हत्या. या प्रकारावर आवाज उठवल्यावर त्यांनी वस्तू खरेदी केल्या असा आरोप म्हस्कर यांनी केला. तर नेरळची वाढीव पाणी योजना कोणामुळे संथगतीने सुरू आहे असा सवाल करत म्हस्कर यांनी निशाणा साधला आहे. यावेळी शेकाप तालुका चिटणीस श्रीराम राणे, भाजप तालुकाध्यक्ष राजेश भगत, भाजप महिला तालुका प्रमुख नम्रता कांदळगावकर, नितीन कांदळगावकर, सदस्य शिवली पोद्दार, श्रद्धा कराळे, उमा खडे, गीतांजली देशमुख, जयश्री मानकामे, संतोष शिंगाडे, शंकर घोडविंदे, राजेंद्र लोभी आदी उपस्थित होते. दरम्यान हे आरोप सिद्ध करा असे आव्हान सरपंच उषा पारधी यांनी दिले आहे.
मध्यंतरी आम्ही जिल्हा परिषदेकडे शिवकडे मागणी केली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभेच्या आचारसंहिता असल्या कारणाने त्या कारवाईला विलंब झाला आणि त्या कारवाईला विलंब झाल्यानंतर जो ठराविक कार्यकाळ असतो 6 महिने, 6 महिन्यानंतर आपण सरपंचावरती अविश्वास ठराव आणू शकत नाही किंवा तिला डिस्क्वालिफाय करण्यासाठी कोणतीही प्रक्रिया करू शकत नाही. आचारसंहितेच्या कारणामुळे आमच्याकडनं आम्ही अविश्वासाचा ठराव सुद्धा आणू शकलो असतो, पण आचारसंहिता असल्या कारणाने आम्ही तो निर्णय न घेता आज आम्ही सर्वांनी सामुदायिक राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या मागचा उद्देश एवढाच आहे की गावाला या भ्रष्ट कारभारापासून मुक्त करायचे.
पहिलं उदाहरण म्हणजे सरपंच बाईचा नवरा हा कर्मचारी आहे, नेरळ ग्रामपंचायतीचा कर्मचारी आहे. गेल्या 3 वर्षामध्ये त्यांनी कुठल्या विभागामध्ये काय काम केलंय हे पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की त्यांनी तपासून बघावं. कर्मचारी कृष्णा पारधी हा ग्रामपंचायतीचा कोणताच काम करत नसल्या कारणाने ग्रामपंचायतीवरती सरपंचाचा, कर्मचाऱ्यांवरती सरपंचाचा अंकुश राहिला नाही. कारण एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय असं चालत नाही. सरपंचाचा नवरा जर काय काम करत नसेल तर इतर कर्मचाऱ्यांवरती सरपंच काय धाक देऊ शकतो? त्यामुळे आज परिस्थिती ही नेरळची समस्याची परिस्थिती जी ओढवलेली आहे याच्या मागचं एक हेही कारण आहे. आम्ही आज जे नेरळमध्ये कचऱ्याचं साम्राज्य दिसतंय त्याच्या मागचं कारण असं आहे की वारंवार मासिक मिटिंगमध्ये आम्ही सर्व सदस्य एक प्रश्न उपस्थित करत होतो की तुम्ही आरोग्याचे सरपंचांनी सर्वात प्रथम आरोग्याचे कर्मचारी कमी करून इतर विभागांमध्ये त्यांची भरती केली. दर मिटिंगला हा मुद्दा उपस्थित व्हायचा की ज्या उदाहरणार्थ ज्या ठिकाणी 20 कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे त्या ठिकाणी 5च कर्मचारी हे काम करत होते. तर 20 कर्मचाऱ्यांच्या ठिकाणी 5 कर्मचारी काम, 5च कर्मचारी जर काम करायला लागत असेल तर गावाची कचरा समस्या ही कशी सुटणार? याच्या मागे प्रत्येक मिटिंगमध्ये आम्ही कर्मचारी वाढवून देण्यासाठी सरपंचाकडे मागणी करून सुद्धा सरपंचांनी जाणीवपूर्वक त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. दुसरी एक महत्वाची गोष्ट मला अशी निदर्शनास आणून द्यायची आहे की मोठी मोठी जी सोसायटीची पाण्याची बिलं होती ती पाण्याची बिलं सरपंचांनी सरपंचाच्या अधिकाराचा गैरवापर करून कमी करून देऊन त्याच्यामध्ये मोठा गौडबंगाल केलेला आहे. त्याची उदाहरणं आमच्याकडे आहेत, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत.
आमच्या वॉर्डामध्ये आज आमदार महेंद्र शेठ थोरवेंमुळे आम्हाला प्रत्येक वॉर्डमध्ये आम्हाला कामं आहेत, नाहीतर ग्रामनिधीतनं आम्ही कुठलंच काम करू शकत नाही ग्रामपंचायतच्या माध्यमातून. तर तो सगळा लोड कमी व्हावा म्हणून आमदार साहेबांनी पाण्याची स्कीम असो, रस्ते असो, आमच्या प्रत्येकीच्या वॉर्डमध्ये रस्ते असो, ही सगळी सोय आम्हाला करून दिली की जेणेकरून आम्ही आमच्या प्रभागामध्ये काम करू. पण आम्हाला सरपंच उषाताई पारधी आणि त्यांच्यापेक्षा जास्त त्यांचे मिस्टर कृष्णा पारधी यांनी आम्हाला महिला सदस्यांना आम्ही कुठलं काम करायला गेलो ते त्या टेबलवर येणार आणि ते जे कागदपत्र आहेत ते तपासणार की आम्ही काय करतोय काय नाही. ॲक्च्युली ते एक कर्मचारी असताना त्यांना हा अधिकार नव्हता, पण आम्ही सरपंचबाईंना पण वारंवार समज दिली की बाबा तुमच्या मिस्टरांना तुम्ही सांगा की आम्ही महिला सदस्य आहोत, आम्ही आमच्या वॉर्डातली प्रभागातली कामं घेऊन येतो. पण त्यांनी पण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि ह्या त्या दोघांच्या मनमानी कारभाराला कंटाळून आम्ही वरिष्ठांकडे पण ही वारंवार तक्रार केली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आणि सल्ल्याने आम्ही शिंदे गटाच्या सर्व महिला सदस्य पण राजीनामा देत आहोत.
नेरळ ही सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. शिंदे गटाचे या ठिकाणी सर्वात जास्त सदस्य असताना सुद्धा आणि आपल्याच शिंदे गटाचे सरपंच या ठिकाणी आहेत आणि आपण वारंवार म्हणत आहात की आम्ही आमदार साहेबांकडे तक्रारी करत आहोत वरिष्ठांकडे, तर आमदार साहेब या ठिकाणी लक्ष देत नाहीत का? मागं कर्मचाऱ्यांचंही आंदोलन झालं, त्यांनी लक्ष दिलं नाही. आत्ताही आपण वारंवार तक्रार करून सुद्धाही लक्ष देत नाही. आमदार साहेब या ग्रामपंचायतीकडे लक्ष देत आहेत की नाही देत?
आमदार साहेबांचं या ग्रामपंचायतीकडे बारीक लक्ष आहे. जेव्हा कर्मचाऱ्यांचं आंदोलन झालं तेव्हा आपण सर्व पत्रकार बंधू पण तिथे होते. तुम्ही पण बघितलं असेल की आमदार साहेबांचे पुतणे होते प्रसाद थोरवे, हे स्वतः रोज तिथे येऊन त्या कर्मचाऱ्यांची समजूत घालून बीडीओंशी चर्चा करून ते आंदोलन कमी म्हणजे कसं काय आंदोलन मागं घेतील कर्मचारी हे बघत होते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ते आंदोलन चालू होतं तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीशी आम्ही सगळे 9 जण ठाम होतो आणि त्या काळात त्यांनी तो वित्ताचा जो घोटाळा केला तो सगळ्यात मोठा घोटाळा आहे की बाबा वित्ताचं सरपंचांनी म्हणजे आम्ही तिथे दिवसभर कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात त्यांच्या पाठीशी असताना सरपंचबाईंना सगळं सहकार्य करत असताना रात्री 11 वाजता येऊन त्यांनी तो वित्ताचा जो हे केला, दादांनी सांगितलं की आम्ही तो सगळं दिलेला आहे आणि आमदार साहेबांनी पण त्यांना वारंवार समज दिली, पण त्या एक महिला सरपंच असल्यामुळे त्यांनी पण त्यांना वारंवार समज देऊन पण त्यांनी त्यांना पण जुमानलं नाही.
मग आपण इतके भ्रष्टाचाराचे आरोप करताय सरपंचांवर, मनमानी कारभाराचा आरोप करताय, मग एकंदरीत त्यांना पाठीशी कोण घालतंय?
आता त्यांना पाठीशी कोण घालतंय हे त्यांचं उत्तर त्याच देऊ शकतात. तुम्ही त्यांना विचारू शकता की तुमच्या पाठीमागे कोण आहे म्हणून.
Janoday करिता गणेश पवार, कर्जत.